दिग्रस congress कमिटीनं भान हरपून सही न करताच पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिल्यानं उलटसुलट चर्चा सुरू आहे. दिग्रस congress कमिटी कार्यक्रम बैठकीदरम्यान congress तालुका अध्यक्ष यांनी माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे आणि माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांच्या उपस्थितीत गोपाल हारके आणि उल्हास ठाकरे यांच्यासह इतर congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी पदं बहाल केली आहे. मात्र वेगवेगळ्या पदांवर नियुक्ती करून नियुक्तीपत्र वाटप केलंय, पण या नियुक्तीपत्रावर सहीच नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. congress तालुका अध्यक्ष यांनी आणि कणखर अनुभव असलेले महारथी माजी मंत्री माणिकराव ठाकरे, ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांनी हे नियुक्तीपत्र वाटप करताना स्वतःचे भान हरवले होते का, अशी चर्चा देखील होत आहे. बिना सही केलेले नियुक्तीपत्र तालुका अध्यक्ष congress कमिटी यांच्याकडून दिग्गज माजी मंत्री यांच्या हस्ते देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. मात्र नियुक्तीपत्रावर सहीच नसल्याने अनेक नियुक्त्या झालेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली आहे. पक्षातच ताळमेळ नसल्यानं बिना सही केलेले नियुक्तीपत्र वाटप केल्यानं मतदार नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा होतीये. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, Yavatmal.